वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे शिकारीच्या जाळ्यात अडकलेल्या बिबट्याचा अखेर मृत्यू झाला. सिंदखेड राजा तालुक्यातील जळपिंपळगाव शिवारातील रमेश भालेराव या शेतकऱ्याच्या कपाशीच्या शेतात रानडुक्कर पकडण्याच्या जाळ्यात बिबट्या अडकला. सदर घटना दिनांक 4 फेब्रुवारी रोजी घडली असता शेतकऱ्यांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला. मात्र 5 तासानंतर शीघ्रकृती दलाची गाडी उशिरा पोहोचल्यामुळे बिबट्याचा मृत्यू झाला. पिंपळगाव परिसरात रानडुक्कर व वन्य प्राण्यांच्या वावर मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमालाच्या सुरक्षिततेसाठी रानडुकरांकरिता जाळे लावून ठेवले आहेत. त्यामध्ये बिबट्या अडकला. शेतकऱ्यांनी वन विभागाला माहिती दिली, मात्र बुलढाण्यावरून शीघ्रकृती दलाची गाडी येण्यास 5 तास लागले. त्यामुळे बिबट्याचे प्राण वाचवण्यात वन विभागाला अपयश आले. वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे सदर बिबट्याचे प्राण गेले अशी चर्चा गावकरी करताना दिसत आहे.